नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील बागेतील लक्ष्मी मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचे उद्घाटन आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कामामुळे मंदिर परिसराचे सौंदर्य वृद्धिंगत होणार आहे. प्रारंभी दुर्गामाता स्नेहा केरुरे, पल्लवी केरुरे, वैष्णवी भेंडी कटगे आणि दौडमध्ये सहभागी मुलींच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर पत्रकार अण्णासाहेब केरुरे आणि माजी सैनिक श्रीकांत सुतार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. लक्ष्मी मंदिर परिसर सुशोभित होऊन ग्रामस्थांना सोयीस्कर सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी हे काम हाती घेण्यात आले असल्याचे यावेळी मंदिर कमिटीचे संजय वडगावे यांनी सांगत या कामासाठी सढळ हाती देणगी दिलेल्या नरेंद्र नेर्लेकर यांचेही आभार मानले. यावेळी विष्णू केरुरे, रणजित देशपांडे, दादासो कोळी, संतोष कट्टीकर, किरण देशपांडे, उमेश पाटील, पवन करजगे, अमन इंगळे, डीजी नाईक यांच्यासह नागरिक, मंदिर कमिटीचे सदस्य, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते, महिला, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.